डॉक्टर राजेंद्र भंडारी, सहाय्यक आरोग्य अधिकारी, नाशिक महानगरपालिका यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा संपन्न झाला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय, नाशिक रोड यांच्या वतीने हा सत्कार समारंभ ठेवण्यात आला होता. डॉक्टर राजेंद्र भंडारी यांनी तब्बल एकोणतीस वर्ष आपली सेवा या रुग्णालयासाठी दिली. यावेळी रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर सुनील भंडारी, डॉक्टर रत्नाकर पगारे, डॉक्टर बागडे, संजय दुर्जड, प्रशांत भुतडा, अर्चना बोधले, नितीन रावते, प्रज्ञा पाटील, प्रेरणा शिंदे, सारिका अहिरे, अलका बागुल, सविता पवार, कांचन लोकवानी, योगेश शिंदे, सुनील सोनवणे, कैलास बडे, दिलीप जुंद्रे, संदीप रोकडे, राहुल पवार शिरसाट, विजय कुलकर्णी, सुधाकर हंडोरे, राजाभाऊ लांडगे, बाळू टर्ले, कल्पना निलिमा गुरव, बिर्ला धूर, कल्पना अनारसे, दया सिंग आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर राजेंद्र भंडारी, सहाय्यक आरोग्य अधिकारी, नाशिक महानगरपालिका. आज माझा सेवापूर्ती सोहळा इथं संपन्न झाला आहे. मी रिटायर झालो आहे सर्व्हिसेसमध्ये, परंतु अनुभव इतके छान आहे. नगरपालिकेमध्ये सर्व्हिस करण्याचे अनुभव आणि इतके छान झाले आहे की आज लोकांनी ते बोलून सगळं त्यांचे मनोगत व्यक्त करून दाखवून दिलेलं आहे. मी नाशिक महानगरपालिकेचे कर्मचाऱ्यांचा, अधिकाऱ्यांचा आणि शासनाचा, प्रशासनाचा खूप खूप आभारी आहे की मला एक चांगली संधी दिली काम करण्याची आणि माझ्या पात्रतानुसार मी जे काही योगदान करता आलं, मी जेवढं काय मला देता आलं तेवढं मी नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीतील लोकांकरता मी दिलेलं आहे. काम तर करतच राहील मी कोणत्या ना कोणत्या पद्धतीने आणि लोकांना आणि रुग्णांना रुग्णसेवा देत राहणार.